ये नाही चांगलं बाय.
नाही नाही, काय चांगलं ते चांगलं.
बाकीचं माल कसं पडेल?
बाबा एवढा माल जा पाडला मासा डायरेक्ट. <laughs> बडे असते लय मासले लागत आहेत आता. कसं लय मास लागत मला आजकाल.
हम्म?
पाणी कमी आहे आता. पाणी जास्त झालं तर मास लागतं कोणाला.
आता लागत नाही जास्त.
हम्म.
एवढी गज बरीच का?
फुल. <laughs> अय या नेमला जबर नाही मासे खात नाही का ना. क्वालिटीचं किती लो असायचं.
पैसे द्यायले हो फोनला.
अय आयजो हाय पुरा अंधार नाही उच्च हायजो पुढे सुद्धा बरोबर ना करू शकतो.
फोर के व्हिडिओ, फोर के व्हिडिओ क्वालिटी कर लाग.
हात माझा पडला तो वाजता.
बाबू मयूरचं मयूरचं तोंड दिसत, झूम कर ना थोडा.
होय कोणता फोन आहे
विवो क्लॅरिटीच्या
फोटो
हे जो
बाबतीत
विवोच विवो ना कॅमेरा तू तू इथंच ना मग तू.
काळात
साधा कॅमेरा सहा सहा हजार जरी गेलं तरी मोकर क्वालिटी नाही.
होय, एवढे एवढे कडाल किती गज भराय ना.
मासे कशी पाहिजे
बाबा नाही तर का दुसरा तर गोर गोर कर थोडं.
हाय नाही हाय होती.
हा ना.
चाललंय पण
किती असती, कोणती असती अंगठी का काय
लय जबरी क्वालिटी.
अंगठी नसती बीडी बघ.
मग वावरी बिन बेडी बंद असं काय बेडी बंद आहे ना स्मॅट
म्हणजे ती म्हणजे ती बिडी पेत का आपण ती बिडी तेवढं माप
बस ते मग.
ते बीडी घेत बीडी कोणती घुसू आता मागून पेत टाकू सगळं.
तेवढं माप तेवढं माप.
घ्या घ्या आता थोडाफार एक्स्ट्रा का बबलूलाच वापरू काय गज भरीत.
तुमच्या मोरीत मुंगूस होते इकडे जरी असलं तर परत
हा आता कधी रे मास घे पण एक दिवस टोकर मास ठेवेल त्याला पूर्ण काही घेत पिल्ला सहित पूर्ण परिवार सहित होणार.
ते गाणं बंद कर ना.
बहुत ही ज्यादा मछली है.
हा कडापर्यंत घे बबलू शॉट.
युट्यूबर पहिल्यांदा बापले एवढं मछली सापडलं.
बबलू मासे दाखव.
ते आपल्या पण
आण पडलं लवकर.
कुठं ते पडीतच बोलतंय सगळ्या. उचलल्या उचलल्या.
आत्ताचे बॉल चांगले लागणे असायत ना.
येवती यस का इकून येवती वरच काढलं ते पडीत बाबल्या इकडे येवती इकून इकून
मला व्हिडिओ मध्ये यायचं होतं माहिती.
हा का अय, ही काय काय क्वालिटी असं राव.
उद्याच अटकता नाही ना या इकडून.
याने फोन मग काय क्वालिटी म्हणून फोन मग काय भंगार क्वालिटी.
<laughs> डायरेक्ट अंधार पडे.
बाब बाबल्या प्युअर कलर देत बाबले का या नेम गोरा दिसते जशी.
मग आपलं फोन आपलं फोन मग
पाहून शक तुम्ही पाहू शकता टोपावरून चप्पल पडलेली आहे.
पाहू शकता तुम्ही हे दोघं,
ती पण पालती झाली.
बाबा माने माझं
तेच ना, ती पण पालती झालेली म्हणून.
पाहू शकता हे दोघे व्हिडिओ पण राहिले.
ती पण पालथी झाली याचा अर्थ तुम्ही मासे पाहू शकता किती किती साप पडले.
पाहू शकता मास दाखवा मास
पाहू शकता हे समजे
यांना मोयल्या मासे म्हणतात.
किती माणसं
अय, असं जवळ आलेलं क्वालिटी.
मोयले हे मोयले या बाई मोयले
दुसरे मोबाईल दाखवू नको, ते दाखव.
हे बाई हे मोयले.
हे पाय, हे पडलेले मासे कसं चाललेलं आहे पाण्यात,
ती पण ती बघ.
लागत असतील तर लागत असतील तर
पण त्याला पटकन धरून घ्या ना. हा,
लागत असतील तर कॉल करा, मेसेज करा, बाकी नंबर टाकून द्या तुम्ही.
नंबर टाकून दे. मी परत सोडून का परत सोडून का रे
हात कर, हात दाखव, हात दाखव, हात दाखव ना.
बबलू असं करायचं.
बस
हे बघ,
खरं रे. हे बघू शकता तुम्ही,
हा माल आहे सगळा
हा माल आहे सगळा,
एकदम कुरकुरीत फ्राय.
खायला पण चवदार. आणि
लेंड पण भारी निघत आहे.
हे बघू शकता आमची नदी
तुम्ही पाहू शकता टोपवाला किती फास्ट चाललाय जाळं पाहायला. ते कोपऱ्यात ये इथं पा, तुम्ही तुम्हाला दिसत असन इथं छोटंसं जाळ लावलेलं आहे, ते जाळ आणण्यासाठी चाललं.
इकडे चाल.
तोपर्यंत जाळं घेऊन येतो, तोपर्यंत तुम्हाला मी इकडे मासे दाखवतो.
गिरणारला लय होतीत मग हे
तिच्या व्हिडिओ काढाय.
तुम्ही पाहू शकता किती
बस.
किती माग तुझ्या लाग
या अशा प्रकारे मासे जाळ्यातून बाहेर काढ लागतात, असे पिशवीवर टाकावं लागत.
पिशवीवर
कोणाच्या
हे खरं पाहू शकता तुम्ही एवढे एवढे चालले.
किती भरलेला आहे किती भरलेला आहे
किती भरलेला आहे तो, किती भरला
अजून काढायचं आहे. तुम्ही पाहू शकता ढवळ डोके पोरग येले.
तेवढं
<laughs> मन चॅनल व्हिडिओ दूध संध्याकाळी आता फक्त.
माझं वाटलं
मासे काढता
बघू शकता तुम्ही दोघे मासे काढ राहिले आणि इतका अजून खरा भरला. बाद झाला मग.
पण पाय खाली माझं जोर सफाई
कोण नाही
कशी निघ ना पण.
एकच नंबर.
चार झटका नाही त्याला आता.
हे बघू शकता तुम्ही,
हा माल आहे सगळा
हा माल आहे सगळा,
एकदम कुरकुरीत.
खायला पण चवदार. आणि
आणि पुढं काय
हे बघू शकता आमची नदी.
पाणी लोट नका, पाणी लोट ना, पाणी जाऊ ठेव, पाणी जाऊ.
मिशेचं डोन
लोट पुढं ठीक आहे, हालत ठीक होती. पाचच्या खाली भरलेलं असतं बारा ना आले.
काळी कुठं लोड बरं. गज किलो दोन दीड किलो नस ना आपल्या साबट पडायचं. हं हालत में टायला तग क्या बे. आपल्याच सुटणार सर काहीच नाही विचारलं तर सहज काय पडे तर रिवाज मागास काय का लगेच खाऊन सापडू लागलं. चालेल, बरं जबरदस्त आहे रे.
थकवत आलं.
काय.